लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता कलाला काजूच्या मदतीमुळे खूप मोठं सत्य समजलेलं असतं. कलाने आता त्या डॉक्टरकडे जाऊन म्हणजे सौरवकडे जाऊन नैनाबद्दल व तिच्या प्रेग्नेन्सी रिपोर्टबद्दल सर्व माहिती मिळवलेली असते आणि कलाने त्याच्याकडून सर्व सत्य कळवलेलं असतं. त्यानंतर कला खूप मोठा धमाका करणार असते आणि ती एक जोरदार चापट नैनाच्या कानाखाली देणार असते. तर आता कला काजूच्या मदतीने असं काय करणार आणि आणखी कोणता मोठा धमाका करणार व तिला कोणते मोठे सत्य समजणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण मागील काही व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की सौरव हा नैनाला प्रेग्नेन्सीचे खोटे रिपोर्ट देत नसतो, परंतु नैनाने सौरवला गोड गोड बोलून ते रिपोर्ट मिळवलेले असतात आणि तिने ते सर्व खोटे रिपोर्ट सर्व चांदेकरांना दाखवलेले असतात. तिथे सगळ्यांना विश्वास बसलेला असतो की नैना ही प्रेग्नेंट आहे, ती आता राहुलच्या बाळाची आई होणार आहे, म्हणून सर्वजण तिची खूप काळजी घेत असतात. तर आता राहुल आणि नैनाचं लग्न झाल्यानंतर नैना राहुलला म्हणत असते की राहुल, आता माझं वजन खूपच वाढत आहे, आता मला ते वजन कमी करायचं आहे आणि मला डाएट करायचं आहे. तेव्हा राहुल म्हणतो, अगं नैना, तू तर प्रेग्नेंट आहेस ना, मग तू अशा अवस्थेत डाएट का करते? तू तर स्वतःची आणि बाळाची काहीही काळजी घेत नाहीये. तू खरंच प्रेग्नेंट आहे ना, का तू खोटं बोलत आहेस? मला तर तुझ्या वागण्यावरून वेगळाच संशय येतोय. तेव्हा नैना म्हणते, अरे राहुल, मी खोटं का बोलेल? मी प्रेग्नेन्सीचे डाएट करणार आहे आणि तुझा माझ्यावरती विश्वास का बसत नाही? तेव्हा राहुल म्हणतो, मी पण तेच बोलतोय, तुला तर जास्त भूक लागते ना, मग आता तू डाएट कसं करणार? आणि तू दिवसातून 2-3 वेळा जेवतच असते, तू तुझी भूक कंट्रोल करू शकशील का? मला तू खरं खरं सांग, तू प्रेग्नेंट आहेस का? तिथे राहुलला नैनावरती संशय येत असतो, परंतु नैना तिथे राहुलला गोड गोड बोलून गुंडाळत असते. तिथे नैना म्हणत असते, तुला जशी बाळाची काळजी आहे ना, मला तर तुझ्यापेक्षा जास्त काळजी वाटते. तर तिथे नैना खोटारडं बोलून विषय बदलत राहुलची आणि चांदेकरांची फसवणूक करत असते. नैना न जेवण्याचं नाटक करत असते, परंतु ती मात्र गपचूप काहीही खात असते. ती फक्त सर्वांसमोर हेल्दी फूड खात असते आणि सर्वांसमोर काहीही न खाण्याचं नाटक करत असते. तेव्हा कला नैनाला म्हणते की नैनाताई, तू आजकाल खूप कमी जेवत आहे, तुझ्या अशा कमी खाण्यामुळे तुला अशक्तपणा येईल आणि तू आजारी पडशील. तू हेल्दी फूड आणि पोट भरून जेवायला हवे. जर तुला काही बरं वाटत नसेल तर आपण डॉक्टरांकडे जाऊयात का? हवं तर तुझ्याबरोबर मी येते. तेव्हा नैना म्हणते, मला तुझ्या मदतीची काहीही गरज नाहीये, मी स्वतः स्वतःची काळजी घेऊ शकते. तेव्हा कला म्हणते, अगं नैनाताई, तू माझी बहीण आहेस, तुझी काळजी मी नाही करणार तर कोण करेल? नैनाताई, तू माझं ऐक, तुला जेवण वगैरे जास्त नसेल तर आपण एकदा डॉक्टरांकडे जाऊयातच.
तिथे नैना खूप घाबरते आणि तिच्या डोक्यात विचार येतो की जर ती डॉक्टरांकडे गेली आणि तिचे खोटे प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट जर कळाले तर खूप मोठा राडा होईल आणि मी सगळ्यांबरोबर खोटं बोलले, सर्वांना खोटे रिपोर्ट दाखवले असं जर समजलं तर ते मला सोडणारच नाहीत, मला धक्के मारून या घरातून बाहेर काढतील. तिथे कला खूप नैनाच्या मागे लागलेली असते, परंतु नैना तिथे कलाचा अपमान करून शेवटी तिच्यासोबत येण्यासाठी तयारच होत नाही. तर इकडे सर्वजण डायनिंग टेबलवरती जेवणासाठी बसलेले असतात आणि ते सर्वजण नैना आली नाही म्हणून तिच्यासाठी थांबलेले असतात, परंतु नैना काही खाली येत नसते. तेव्हा आबा म्हणतात की कला धाकल्या सुनबाई कोठे आहेत, त्या जेवणासाठी का आल्या नाहीत? इतक्यातच तिथे नैना आलेली असते आणि ती म्हणते की मला जेवायला काहीही नकोय असं म्हणून ती तेथून फ्रुट्स आणि ज्यूस घेऊन निघून जाते. तिथे सर्वांच्या डोक्यात विचार येत असतो की नैना तर प्रेग्नेंट आहे आणि ती खाणं पिणं याच्यावरती लक्षच देत नाहीये. तर इकडे सौरवने नैनाला भेटण्यासाठी बोलवले असतं आणि सौरव नैनाला म्हणत असतो की नैना, तू मला म्हणाली होतीस की हे नाटक फक्त काही दिवसांपुरतं आहे, कारण तुला राहुलला धडा शिकवायचा होता. मग आता तुझा धडा शिकवून झाला आहे ना, म्हणजे तू राहुलला अद्दल घडवली आहे ना, मग आता तू राहुल सोबत लग्न करून चांदेकरांच्या इथेच राहायचं ठरवलं आहे का? तेव्हा म्हणते नाही सौरू, मला जर त्या राहुलला धडा शिकवायचा असेल तर तिथे चांदेकरांच्या इथे काही दिवस राहावं तर लागेलच ना. तेव्हा सौरव म्हणतो नैना, पण मी तुला मदत केली आहे ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. जर तू माझं नाव कोणापुढे घेतलं आणि मला पुढे केलंस तर मी सर्वांसमोर तुझं नावही घेऊन तुला यामध्ये अडकवीन. तेव्हा नैना म्हणते तुझं नाव कुठेही येणार नाही याची खात्री मी तुला देते. तिथे नैनाने सौरवला सांगितलेलं असतं की ती राहुलला धडा शिकवून त्याच्यासोबतच लग्न करणार आहे. त्यासाठी सौरव नैनाला खोटे रिपोर्ट देण्यासाठी तयार झालेला असतो. तर जेव्हा काजू बाहेर फिरत असते तेव्हा तिला नैना सौरवकडे येताना दिसत असते. मग ती नैनाला बाहेर पाहून खूपच हादरते आणि ती नैनाचा पाठलाग करत तिच्या मागे आलेली असते आणि ती त्यांचं सर्व बोलणं ऐकत असते की सौरवने कसे नैनाला खोटे रिपोर्ट देऊन चांदेकरांना दाखवण्यासाठी दिलेले असतात. तिला काही करून चांदेकर मेन्शनमध्ये जायचं असतं, त्यासाठी तिने नाटक करून हे लग्न केलं आहे. हे जेव्हा काजूला समजतं तेव्हा काजू नैनावरती खूपच चिडते आणि तिच्या डोक्यात विचार येतो की मला आता हे कलाताईला सांगायलाच हवं. कला ही चांदेकरांच्या इथे नैनाची बाजू घेऊन राहुलला धडा शिकवण्यासाठी उभी राहिलेली असते आणि नैनाला न्याय मिळवून देण्यासाठी. परंतु कलालाही माहीत नसतं की नैना ही प्रेग्नेंट नाहीये आणि कला अद्वैतने पुढाकार घेऊन राहुल नैनाचं लग्न लावलेलं असतं, कारण नैना प्रेग्नेंट असल्यामुळे त्यांना जास्त वेळ थांबता येत नव्हतं. परंतु त्यांना माहीत नव्हतं की नैना ही प्रेग्नन्सीचं खोटं नाटक करत आहे. परंतु आता काजलला ते सर्व कळालेलं असतं आणि आता काजू कलाला फोन करून ते सर्व काही सांगणार असते आणि नैनाचं खूप मोठं कारस्थान सर्वांसमोर आणणार असते. आणि काजूच्या डोक्यात विचार येत असतो की कलाताईने हे सर्व काही नैनाताईसाठी केलं आहे, परंतु नैनाताईने सर्वांची खूप मोठी फसवणूक केली आहे. आता ती नैनाला चांगलीच अद्दल घडवण्याचं ठरवते. जर ते सत्य कळालं नाही तर सर्वजण कलाताईला मध्ये घेतील आणि सर्व आळ कलावरती ढकलतील असं काजूला वाटत असतं. त्यानंतर काजू आता कलाला फोन करत म्हणते की कलाताई, तू आपल्या नेहमीच्या जागेवरती ये, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर त्या दोघीजणी भेटण्यासाठी आल्यानंतर काजू कलाला म्हणत असते की कलाताई, मला आता तुला एक खूप मोठी न्यूज द्यायची आहे. तेव्हा कला म्हणते, काय झालं आहे गुंड्या, मला जरा समजावून सांगशील का? तेव्हा काजू सांगायला लागते की ताई, तुला माहीत आहे का, नैनाताई एका डॉक्टरांना भेटायला गेली होती आणि तिचा पाठलाग मी केला होता आणि त्यांचं सर्व बोलणं मी ऐकलं आहे. तेव्हा कला म्हणते, कोणतं बोलणं? काजू सांगायला लागते की नैनाताई आपली खूप मोठी फसवणूक करत आहे, तिने आपल्या सर्वांना अंधारात ठेवलं आहे. तिथे काजू खूप मोठा बॉम्ब फोडत कलाला म्हणते की कलाताई, आपली नैनाताई प्रेग्नेंट नाहीये आणि तिने खोटे रिपोर्ट करून सर्व चांदेकरांना दाखवले होते, ते फक्त त्या डॉक्टर म्हणजे सौरवच्या मदतीने. हे ऐकल्यावरती कलाला खूप मोठा धक्काच बसतो आणि आता कलाच्या तळपायाची आग मस्तकी जाते. तिथे काजू आणखीन सांगत असते की नैनाताईने हे नाटक राहुलला धडा शिकवण्यासाठी केलं आहे असं ती सौरवला सांगत होती आणि तिला चांदेकरांची सून होऊन या मेन्शनमध्ये यायचं होतं. तेव्हा कला म्हणते, यामध्ये मी सुद्धा पुढाकार घेतला होता आणि मला तिची काळजी वाटत होती म्हणून मी तिचे लग्न राहुलसोबत लावले होते, परंतु या नैनाने तर मलाच तोंडावरती पाडलं. त्यांचं बोलणं झाल्यानंतर कला सौरवला भेटायला जाते आणि त्याला म्हणते की तू मला खरं खरं सांग की नैनाताईचे फेक प्रेग्नेन्सी रिपोर्ट तूच केले होतेस ना? तेव्हा सौरव म्हणतो, तुला हे सर्व कोणी सांगितलं? नैनानेच सांगितलं आहे ना? तेव्हा कला म्हणते, ते सर्व महत्त्वाचं नाहीये, तू मला फक्त सांग की तूच ते फेक रिपोर्ट बनवले होते का आणि नैनाताई खरोखर प्रेग्नेंट आहे की नाही? त्यानंतर तो सौरव डॉक्टर सर्व खरं सांगायला सुरुवात करतो. तो म्हणतो की मला हे सर्व करण्यासाठी नैनाने सांगितलं होतं आणि नैना खरंच प्रेग्नेंट नाहीये, तिचे ते प्रेग्नेन्सी रिपोर्ट खोटे होते. तेव्हा कला म्हणते, जर मी तुझ्या विरोधात कंप्लेंट केली तर तुझं सर्व काही आयुष्य धुळीला मिळेल आणि तुझी नोकरीसुद्धा जाऊ शकते. तेव्हा सौरव म्हणतो, मी हे करण्यासाठी तयार नव्हतो, परंतु नैनाने मला धमकी दिली होती. तर सौरवला कलाने विचारल्यावरती सौरवने सर्व आळ नैनावरती ढकललेला असतो. त्यानंतर कला घरी येते आणि ती नैनाकडे जात तिला जाब विचारते. कला खूप चिडलेली असते. तिथे सर्वजण जेवायला बसलेले असतात आणि नैना कलाला म्हणते की कला, तू मला जास्त जेवायला वाढू नकोस हा, मी आता डाएटवरती आहे. त्यानंतर नैना तिथे थोडं जेवण करते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर कला नैनाकडे जाते आणि तिला विचारते की नैनाताई, तू डाएट का करत आहेस?
नैनाताई, तू खरंच प्रेग्नेंट आहेस का की तू नाटक करत आहेस? तेव्हा नैना म्हणते, का ग कला, तू असं का विचारते? तेव्हा तिथे कला खूप मोठा बॉम्ब फोडत म्हणते की मी आता तू ज्या डॉक्टरांकडे गेली होतीस त्यांना भेटण्यासाठी गेले होते. मला त्याने सर्व काही खरं खरं सांगितलं आहे आणि तू खरं प्रेग्नेंट नाहीये हे मला समजलं आहे. आता मी तुझं हे सर्व खोटं सांगून तुला चांगलीच अद्दल घडवणार. तिथे कला खूप चिडलेली असते आणि ती रागाच्या भरात नैनाला एक जोरदार चापट ठेवून देते. तिथे आता नैनाचं पितळ उघडकीला आलेलं असतं, त्यामुळे ती रडायचं नाटक करत असते. तर आता कला ही सर्व घटना चांदेकरांना सांगणार का आणि त्यानंतर सर्वजण नैनाला कोणती शिक्षा देणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.